नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर दोन हजार चोवीस यासाठी विचारण्यात येणारी काही अतिसंभाव्य प्रश्नसंचका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कोणते न्यायालय दक्षिण भारतातील पहिले व ई कोर्ट पेमेंट सुविधा असलेले न्यायालय आहे? कोणते न्यायालय दक्षिण भारतातील पहिले व ई कोर्ट पेमेंट सुविधा असलेले न्यायालय आहे? ऑप्शन क्रमांक दोन मद्रास उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठीचे न्यायालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठीचे न्यायालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक दोन पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण बनला आहे? सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण बनला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सिकंदर शेख हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सुवर्ण चतुर्भुज कोणत्या शहरांशी जोडली गेलेली आहे? सुवर्ण चतुर्भुज कोणत्या शहरांशी जोडली गेलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन दिल्ली, मुंबई, चेन्नई व कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जारी केलेल्या शंभर आणि पंच्याहत्तर रुपयांच्या नाण्याचे वजन किती आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जारी केलेल्या शंभर आणि पंच्याहत्तर रुपयांच्या नाण्यांचे वजन किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच दोन पॉईंट पस्तीस ग्रॅम एवढे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक मानवी हक्क दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक मानवी हक्क दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दहा डिसेंबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच गडचिरोली जिल्हा हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच ठाणे जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच रत्नागिरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, फणसाड हे महाराष्ट्रामध्ये अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? फणसाड हे महाराष्ट्रामध्ये अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच रायगड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एलिफंटा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? एलिफंटा ही लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच रायगड जिल्ह्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एकोणीसशे एकोणसत्तर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सोळा सप्टेंबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, कार्निव्हल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निव्हल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन गोवा राज्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतामध्ये उपग्रहण प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोठे आहे? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच श्रीहरिकोटा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणता कालखंड टिळक युग म्हणून ओळखला जातो? कोणता कालखंड टिळक म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भंडारा जिल्ह्यामधील बोदलकसा हे खालीलपैकी काय आहे? भंडारा जिल्ह्यामधील बोदलकसा हे खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन विद्युत निर्मिती प्रकल्प हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, टेहरी हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? टेहरी हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? मनसर टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच नागपूर जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? मुळशी या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सेनापती बापट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशाचे केंद्रीय कायदा सचिव कोण आहेत? देशाचे केंद्रीय कायदा सचिव कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच अनुप कुमार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बिग बुल ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बिग बुल ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच शेअर बाजार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, गांधी वर्सेस लेनिन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? गांधी वर्सेस लेनिन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? ऑप्शन क्रमांक एक श्रीपाद अमृत डांगे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक तीन जिल्हाधिकारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील कोणत्या पेशीला सैनिक पेशी असे म्हणतात? मानवी शरीरातील कोणत्या पेशीला सैनिक पेशी असे म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पांढऱ्या पेशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गोसीखुर्द धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोसीखुर्द धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार भंडारा हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, मोगल काळात दरबारी भाषा म्हणून कोणत्या भाषेचा वापर केला जात असे? मोगल काळात दरबारी भाषा म्हणून कोणत्या भाषेचा वापर केला जात असे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पार्शियन भाषा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, प्रत्येक घरामध्ये एल पी जी गॅस जोडणी असणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? प्रत्येक घरामध्ये एल पी जी गॅस जोडणी असणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच हिमाचल प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नैऋत्य मो मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? तर ऑप्शन क्रमांक चार जून ते सप्टेंबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.